नमस्कार मित्रांनो, मुख्य सेविका सरळसेवा भरती दोन हजार पंचवीसमध्ये जाहिरात आली होती बघा. तर प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आलेले आहे, वे म्हणजेच वेटिंग लिस्ट जाहीर झालेले आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे, एकूण किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, मुख्य सेविका सरळसेवा भरती प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेले दोन हजार पंचवीसला बघू शकता. I C D S supervisor waiting list दोन हजार पंचवीस बघा, हे एस सी कॅटेगरीसाठी आहे बघा. खाली बघू शकता application number, post name, roll number, candidate full name, reservation category, apply category, reservation sport. तर खाली बघू शकता मार्क ऑप्टेन आणि रिमार्क. बघा किती स्कोर आलेला आहे वेटिंग लिस्टमध्ये ज्या कॅन्डिडेटचं बघा एकशे पंचावन्न, एकशे चोपन्न, एकशे तीस, सत्तावीस. S C category, S T category बघू शकता खाली किती कॅन्डिडेट आहे. S C candidate, S C कॅटेगरीचे candidate बघू शकता एकूण किती आहे, दहा कॅन्डिडेट आहे. एस टी कॅन्डिडेट बघू शकता एकूण चार कॅन्डिडेट आहे. आणि व्ही जे एन टी कॅन्डिडेट किती बघू शकता, तीन कॅन्डिडेट आहे. तर हे सिलेक्शन झालेले कॅन्डिडेट वेटिंग लिस्टमध्ये बघू शकता. एन टी बी कॅटेगरीसाठी बघू शकता एकूण किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे, तीन जणांचं सिलेक्शन झालेलं बघू शकता. एन टी सी कॅटेगरीसाठी बघू शकता तीन जणांचं सिलेक्शन झालेलं आहे वेटिंग लिस्टमध्ये. एन टी डी कॅटेगरीसाठी बघू शकता दोघं जण सिलेक्शन झालेले. एस बी सी कॅन्डिडेट्स बघू शकता किती जणांचं वेटिंग लिस्टमध्ये सिलेक्शन झाले, तीन कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे. ओबीसी कॅन्डिडेट बघू शकता, ओबीसीमध्ये वेटिंग लिस्टमध्ये किती कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे, सहा कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे. ओबीसी कॅन्डिडेट बघू शकता इथं.
सहा, अकरा, अकरा कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे वेटिंग लिस्टमध्ये ओबीसी कॅटेगरीचं. खाली बघू शकता S E B C candidate किती सिलेक्शन झालेलं बघू शकता, चार, आठ कॅन्डिडेटचं सिलेक्शन झालेलं आहे एस ई बी सी कॅटेगरीमध्ये. वरती बघा सुपरवायझर वेटिंग लिस्ट दोन हजार पंचवीस S E B C candidate, तुमची सर्व डिटेल्स दिलेली आहे बघा. खाली बघू शकता ई डब्ल्यू एस कॅटेगरी कॅटेगरीमध्ये किती जणांचं सिलेक्शन झालेलं आहे. ई डब्ल्यू एसमध्ये बघू शकता नऊ जणांचं सिलेक्शन झालेलं आहे वेटिंग लिस्टमध्ये. आणि ओपन कॅन्डिडेट बघू शकता, ओपन कॅन्डिडेट किती जण सिलेक्शन झालेलं आहे, एकूण एकोणवीस कॅन्डिडेट हे वेटिंग लिस्टमध्ये सिलेक्शन झालेले आहे. आता हे सर्व पदे जे होते बघा महिलासाठी होते खास करून. तर सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. आता तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरच होणार आहे, तर सर्व डॉक्युमेंट लवकर कलेक्ट करून घ्या. जर डॉक्युमेंट काढले नसेल तर सर्व डॉक्युमेंट तुम्ही लगेच काढून घ्या. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं कधी पण होऊ शकतं, तर एक पण डॉक्युमेंट मिस करू नका, जेणेकरून तुम्ही अपात्र ठरले जाल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट काढून घ्या, लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डेट जाहीर होईल. तर परत एकदा सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.